महाराष्ट्र शासनाने सहकारी गृहनिर्माण संस्थांसाठी स्वपुनर्विकासाची प्रक्रिया अधिक सुलभ करण्यासाठी महत्त्वाचे नियम बदल केले आहेत. या बदलांमुळे विशेषतः लहान आणि मध्यम गृहनिर्माण सोसायट्यांना आता स्वपुनर्विकास करता येणे अधिक सोयीचे होणार आहे. यातील सर्वात मोठा बदल म्हणजे सहकारी संस्थांना कर्ज देताना लागू असलेली जमा रकमेच्या दहा पट कर्ज ही अट रद्द करण्यात आली आहे. याआधी गृहनिर्माण संस्थेच्या बँकेत जमा असलेल्या रकमेच्या केवळ दहा पट कर्ज मिळू शकत होते. त्यामुळे अनेक लहान संस्था पुरेसा निधी उभारू शकत नव्हत्या आणि पुनर्विकास प्रकल्प रखडत होते. आता ही अट रद्द झाल्यामुळे संस्थांना त्यांच्या गरजेनुसार कर्ज मिळू शकणार असून पुनर्विकासाच्या प्रक्रियेला गती मिळणार आहे. दुसरा महत्त्वाचा बदल म्हणजे सभासदांना ऑनलाईन पद्धतीने सर्वसाधारण सभेत सहभागी होण्यास परवानगी देण्यात आली आहे. याआधी सर्व सभासदांची प्रत्यक्ष उपस्थिती आवश्यक होती. त्यामुळे अनेक सदस्य प्रवास किंवा अन्य अडचणीमुळे सहभागी होऊ शकत नव्हते. आता व्हिडिओ कॉन्फरन्सिंग सारख्या साधनांचा वापर करून सभासद आपले मत नोंदवू शकतील. यामुळे पारदर्शकता वाढेल आणि निर्णय प्रक्रियेतील सहभाग अधिक व्यापक होईल. याशिवाय सहकार खात्याने विस्तृत नियमावली जाहीर केली असून त्यात पुनर्विकास प्रक्रियेसाठी आवश्यक असलेल्या सर्व बाबींचा समावेश करण्यात आला आहे. उदाहरणार्थ, प्रवर्तकांची निवड, निधी उभारणी, कर्ज घेण्याची प्रक्रिया, कंत्राटदारांची निवड आणि कामाचे वेळापत्रक या सर्व गोष्टी स्पष्ट केल्या आहेत. ही नियमावली दोन हजार एकोणीसमध्ये कायद्यात केलेल्या बदलांनंतर पहिल्यांदाच सविस्तर स्वरूपात लागू केली जात आहे. या बदलांमुळे महाराष्ट्रातील हजारो गृहनिर्माण संस्थांना नवसंजीवनी मिळेल. विशेषतः जुन्या आणि जीर्ण इमारतींच्या पुनर्विकासासाठी हे बदल अत्यंत आवश्यक होते. यामुळे रहिवाशांना सुरक्षित, आधुनिक आणि सुसज्ज घरे मिळण्याचा मार्ग मोकळा होईल. अर्थातच या नव्या नियमांची अंमलबजावणी काटेकोरपणे होणे गरजेचे आहे. कर्ज वाटपात पारदर्शकता, सभासदांचे योग्य मार्गदर्शन आणि शासन स्तरावर वेळेवर निर्णय घेणे या बाबींचा विचार केल्यास महाराष्ट्रातील स्वपुनर्विकास एक आदर्श मॉडेल ठरू शकतो. शासनाच्या या निर्णयामुळे स्वपुनर्विकासाच्या दिशेने मोठे पाऊल उचलले गेले असून सहकारी गृहनिर्माण संस्थांसाठी ही एक सुवर्ण संधी ठरणार आहे.
मान्सून धमाका फक्त कुलस्वामिनी वस्त्र दालनात. बदलापूरमध्ये सुरू आहे जबरदस्त मान्सून स्टॉक क्लिअरन्स सेल. सर्व साड्या, लेहंगा आणि रेडीमेड ड्रेसेसवर तब्बल पन्नास टक्क्यांपर्यंत सूट. त्याबरोबरच बाय वन गेट वन फ्रीची धमाल ऑफरही. बदलापूरकरांनो, स्टाईलही मिळवा आणि बचतही करा. आजच भेट द्या कुलस्वामिनी वस्त्र दालन आणि आपल्या आवडत्या फॅशन आयटम्सवर जबरदस्त डील्सचा लाभ घ्या.